Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की तुमचंही लहान बाळ रात्री झोपत नाही, रात्री तुम्हाला झोपून देत नाही, त्याच्यामुळे तुमची दिवसभर चिडचिड होते. आणि तुम्ही जर न्यू मॉम असाल तर तुम्हाला एकच प्रश्न पडला असेल की आपलं बाळ रात्रभर कधी झोपेल आणि आपल्याला कधी शांत झोप लागेल. तर त्यासाठी मी काही जे टिप्स आणि ट्रिक्स यूज केल्या त्या तुम्हीही करू शकता, त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिली ट्रिक म्हणजे मी काय करते की पहिलं तर पहिले दहा पंधरा दिवस लहान बाळ नाही झोपत, ते किरकिर करणारच, हे तुम्ही धरूनच चाला, कारण की तो जेव्हा बाहेर येईल, बाहेरचं जग बघेल, त्याला ॲडजस्ट व्हायला थोडासा टाईम लागेल. त्यामुळे पण त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता की रात्री झोपण्याच्या पूर्वी बाळाची मसाज करू शकता तेलाने, खूप चांगली मसाज केल्याने बाळ रिलॅक्स होऊन झोपेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला दिवस आणि रात्र यामधला फरक समजवून द्यायचा. म्हणजे रात्र झाली की लाईट ऑफ करायच्या आणि त्याला झोपवायचं, म्हणजे त्याला आणि सकाळ झाली की लाईट ऑन करायचा, पडदे वगैरे सारायचे, खिडकी उघडी करायची, जेणेकरून उजेड त्यांना कळेल आणि मग त्या त्यामुळे त्यांना दिवस आणि रात्र यामधला फरक कळेल आणि आणि ते रात्रभर छान झोपतील. कारण की हे मी ट्रिक यूज केली आणि माझ्या बाळाला खरंच म्हणजे या दोघांमधला फरक कळून आता तो रात्री खूप छान झोपतो. आणि जर आणि त्याच्यानंतर झोपण्याच्या आधी ना त्याला कोमट पाण्याने तुम्ही पुसून घेऊ शकता स्वच्छ, आणि थोडीशी मालिश केली ना की लहान बाळ झोपून जातं. तर त्यामुळे ह्या तुम्ही ट्रिक नक्की यूज करून बघा आणि जर तुम्हाला या ट्रिक युजफुल वाटल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, चालेल. चला तर आपण भेटूयात माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.